चला, या ठिकाणी सर्वांचं स्वागत आहे. आज एक अत्यंत महत्वाचा टॉपिक मी कव्हर करतोय आणि त्या टॉपिकचं नाव आहे अक्षरमालिका आणि संख्यामालिका. तुम्ही म्हणाला हा टॉपिक का घेताय? मागचे दोन तीन दिवस जे पेपर झाले आहेत महिला बालविकासचे, अर्थात टीसीएसचे, टीसीएस मार्फत हे पेपर होत आहेत आणि यामध्ये सगळ्यात जास्त बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तेवर पाच ते दहा प्रश्न संख्यामालिका आणि अक्षरमालिकेवर येतात. त्या अनुषंगाने कशा पद्धतीने सोडवायचे हे प्रश्न हे आपल्याला माहित असलं पाहिजे. आणि इथे तुम्हाला जवळपास पंधरा ते वीस गुण या ठिकाणी पक्के करणार आहे, करता येणार आहेत. आपण बघूया, अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे आणि खुशखबर, जीके मध्ये सगळ्यात जास्त पाच ते सात पर्यंत काही शिफ्टला सात सात प्रश्न चालू घडामोडीचे आले. चालू घडामोडी दोन हजार चोवीस वर मुख्यत्वे प्रश्न आले, म्हणजे जून जुलै पासून ते डिसेंबर पर्यंत. आणि आगामी काळात जे मुख्य सेविका आणि याचे पेपर आहेत समाज कल्याणचे, या ठिकाणी सुद्धा हे प्रश्न येणार आहेत. यासाठी मी तुम्हाला फ्रीमध्ये प्रत्येक महिन्याच्या पीडीएफ स्वरूपातल्या बेसिकच्या नोट्स आणि त्याच्यावरच्या टेस्ट या सगळ्या फ्री देतोय. कुठे भेटतील फ्री? अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन आहे, डाउनलोड करायचं. होम स्क्रीनला करंट अफेअर्स नावाचं एक फोल्डर आहे तीन चार नंबरचं, त्यामध्ये जाऊन त्याच्यामध्ये जे पीडीएफ नावाचं सेक्शन आहे तिथे तुम्हाला सगळ्या मागच्या सहा महिन्याच्या चालू घडामोडी फ्री भेटणार आहेत. बेसिकचे पन्नास पन्नास पॉईंट्स, त्याचे नोट्स त्या तुम्हाला वाचता येईल, त्याच्यावरचे प्रश्नोत्तर, वन लाईनर्स, काही टेस्ट पेपर्स तुम्हाला सोडवता येईल. जानेवारीचं सुद्धा मी त्या ठिकाणी अपलोड केलं आहे. सगळं मागच्या आठ महिन्याचं जवळपास मटेरियल तुम्हाला फ्री देतो आहे अभ्यास कट्टा ॲपवर. ओके, चला सुरुवात करूया. प्रश्न पहिला, खालील मालिकेत प्रश्नचिन्हाच्या जागी असा अक्षर समूह दिलेल्या पर्यायातून निवडा. येईल असा अक्षर समूह, अक्षर अंक समूह म्हटले. बघा, ही alfanumeric series या ठिकाणी याला आपण म्हणूया. प्रश्न तसा सोपा घेतलाय, प्रश्न जास्त अवघड नाही येते, म्हणजे विद्यार्थ्यांच्या ज्या प्रतिक्रिया आहे सोपी येत आहेत, पण ते सोपी आम्हाला आली पाहिजे, ते वेळेत आले पाहिजे. बघा, ए बत्तीस, सी सोळा, एफ आठ, जे चार, प्रश्न चिन्ह. आता इथे जर बघितलं तुम्ही, याच्यातून एखादा ऑप्शन कट होतो इथे. कसा? बत्तीस निम्मा, सोळा निम्मे, आठ निम्मे, चार निम्मे, दोन. पहिला ऑप्शन तर झाला कट. आता एच्या पुढे सी येतोय, बी सोडला, काय बी सोडला म्हणजे प्लस दोन, सी आला. सीच्या पुढे सी डी ई सोडला प्लस तीन, एफ आला. एफच्या पुढे ई, एफच्या नंतर जी एच आय सोडला, चौथा आला जे. आता प्लस पाच पाहिजे आम्हाला.
बघा J K L M N, चार सोडले, पाचवा येणार आहे ओ, ओ टू. तीन नंबरचं उत्तर तुमचं येत असेल तर ओके मध्ये आहे. माझ्या आधी उत्तर येत असेल कमेंट्स करत चला, वही पेन घेऊन बसा, निश्चितपणे सोडवण्याचा प्रयत्न करा. अशाच पद्धतीचे प्रश्न आता मी घेणार आहे आजच्या या सेशनमध्ये. हे सगळे प्रश्न बघून जा, निश्चितपणे तुम्हाला एक दिशा भेटेल. आणि या पीडीएफ सगळे मी तुम्हाला तुमच्या टेस्ट पेपर्समध्ये देतो आहे, अभ्यास कट्टा ॲपवर देतो आहे. प्ले स्टोअरवरून तुम्ही घेऊ शकतात अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड करू शकतात. एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये डबल बघा, आता हे सांकेतिक भाषा म्हणजे काय, कोडिंग डिकोडिंग. या टॉपिकवर सुद्धा प्रश्न येत आहेत. कोडिंग डिकोडिंग ज्याला म्हणतोय आपण, सांकेतिक भाषा ज्याला म्हणतोय. डबलला B P S C J F असं लिहिलं जातं, त्या भाषेमध्ये फिमेलला कसं लिहिल्या जाईल? इंटरेस्टिंग आहे. तुम्हाला हा प्रश्न कसा सोडवायचा आहे ते सांगतो. सरळ सरळ तुम्ही तुमच्याकडे वही पेन, तिकडे कागद पेन आहे, तुम्ही काय करा, डबल बघा D O U B L E double A, डबलच्या खाली ए लिहून घ्या, सोपं सांगतो तुम्हाला. B P S C J F, बरोबर. आणि बस करा निरीक्षण. इथे काय आलंय, बीच्या नंतर एक सोडून काय आलाय, डी आलाय, म्हणजे प्लस टू, प्लस टू काय आलाय, डी आलाय, म्हणजे मागे गेलो आम्ही. आता इथे एफ जे आहे, एफच्या मागे जावं लागेल आम्हाला, म्हणजे असं उलट झालंय, इकडे मायनस टू म्हण ना, एफच्या मागे जावं लागेल, एक सोडावं लागेल, ई सोडला, मागे गेलो, डी येणार आहे, सगळीकडे डी आहे. म्हणजे सुरुवात इथे जे फिमेल साठी जे आहे ती डी वरून होणार आहे. आता इथे ओचं काय झालं होतं, ओ पी, ओ पी, मग इथे ईचा काय होईल, ईचा एफ होईल. पुढे चाललोय ना मी एका याने, प्लस वन, ईचा एफ होईल, म्हणजे इथे हे तर कट झालं, एफ येतोय. त्याच्यानंतर एमचा काय विषय, यूचं काय झालं, O P Q R S S T U. मागे चाललो आम्ही, दोनने मागे चाललो, मग आम्हाला इथे दोनने मागे जायचंय, आमच्या समोर एफ झालाय, हा एफचा विषय संपला, हा आम्हाला तिसऱ्याकडे जायचंय, I J, I जे, इथे मागे काय, मागे काय येईल, हे सॉरी इथे एम आहे, एमच्या मागे काय येईल, I J K L M, K L M, एमच्या मागे दुसरा कोणता येणार आहे? सरळ सरळ तुमच्या या ठिकाणी लक्षात आलं पाहिजे. इंटरेस्टिंग असा हा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. के, इथे काय येणार, के येणार. एमच्या दुसरा मागे जो आहे तो के आहे. ऑप्शन मध्ये इथे जे आहे, इथे जे आहे, राहिला एकच के वाला. उत्तर आमचं तीन येत असेल तर ओके आहे. बस उत्तर आलं, संपलं, आम्हाला पुढे जायचं नाहीये. दोन नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तीन आहे. <clears throat> मागे किती चाललोय, पुढे किती चाललोय, प्लस दोन, मायनस दोन, प्लस वन, मायनस वन, तेवढं बघायचंय बस. हे जागेवर काम आहे.
त्याचा फक्त सिक्वेन्स समजून घ्यायचा आहे, त्यामधला पॅटर्न समजून घ्यायचा आहे. विषय क्लोज होणार आहे, मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न बघा, हा एक टाईप आहे, हा टाईप सुद्धा येतोय सातत्याने. बघा काय म्हटलंय, खालील माहिती वाचा आणि दिलेल्या प्रश्नाचे उत्तर द्या. अंक दिलेले पाच दोन आठ एक नऊ चार सहा तीन सात, अक्षर दिलेले आहे. जर पहिला आणि शेवटचा अंक सम असेल तर दोघांचेही ए असे संकेतन केले जाईल. पहिला आणि शेवटचा सम असेल तर आम्ही दोघांनाही ए म्हणणार. पहिला आणि शेवटचा अंक विषम असेल तर आम्ही दोघांचे क्यू संकेतन करणार. माझं म्हणणं पहिलं हे, आधी हे नियम बघा, हे नंतर बघा. तुम्हाला काय म्हणलंय, नऊ पाच चार सात एक, पहिला अंक काय नऊ, शेवटचा अंक काय एक आहे. आपलं सम आणि विषम तर कळतं. तुमचं उत्तर माझ्या आधी रेडी पाहिजे. किती जणांचं रेडी झालंय उत्तर मला सांगा. सरळ सांगतो तुम्हाला, शॉर्टकट सांगतो याच्यातलं. हे वरती तुम्हाला बघायचं काम नाही, बघायचं सुद्धा काम नाही. जर नसलाच ऑप्शन तसं तर आपण बघू. पण त्यांनी काय सांगितलं, पहिला आणि शेवटचं विषम असेल तर क्यू येतो, बस. पहिलं आणि शेवटचं क्यू असेल ना ते उत्तर मारून द्या. हा दोन ठिकाणी क्यू आलं तर मग वर बघू आपण. पहिलं क्यू नाहीये हे तर कट झालं, पहिलं क्यू नाहीये हे कट झालं, शेवटचं क्यू नाहीये हे कट झालं, संपला ना विषय. बरं समजा दोन ऑप्शन मध्ये क्यू क्यू आला असता तर आम्ही गेलो असतो मग या इथे येणार इथे येणार, समजा इथे क्यू असता, आम्ही गेलो असतो इकडे पी वर. म्हणजे पी म्हणजे काय, इथे आमच्याकडे शब्द जो आहे सात, मग सात साठी काय वापरला आहे, सात साठी पी वापरलाय, मग तो तो आम्हाला बघता आला असता. येस, अरे हे बरोबर आहे. पण सम आणि विषम मध्येच गेम होऊन जातो बऱ्यापैकी. याचे म्हणजे उत्तर मी जे बघितलेले आहेत या दोन्ही मधलं बघा, सम आहे विषम आहे, पुढे मागे तेच आहे का, विषय क्लोज. सोप्या गोष्टी अवघड करत बसू नका, वेळ आपल्याला वाचवायचा आहे. ज्याला वेळ वाचवता येईल ना तो सक्सेस आहे या ठिकाणी. तुम्हाला हे लेक्चर्स आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आजचा पेपर संध्याकाळी मी दहा वाजता डिस्कस करणार आहे. दररोज रात्री दहा वाजताची सेशन घेतोय मी. कोणाकोणासाठी ते सेशन? तलाठी भरती, <clears throat> लेखापाल, ग्रामसेवक, वनरक्षक, सगळ्यात महत्वाचं येणारी मुख्य सेविका, I C D S मुख्य सेविका आणि समाज कल्याण गृहपाल निरीक्षक या परीक्षांसाठी हे रात्रीचे दहा वाजताचे सेशन फार महत्वाचे. महिला बालविकासवाल्यांसाठी तर आहेच. आगामी काळातले जेवढ्या काही टीसीएस परीक्षा घेणार आहे किंवा I V S घेणार आहे यांनी टी एन पी एम रात्री दहा वाजता डेली तुमच्या बॅचेसमध्ये लेक्चर आपण घेतोय, तिथे हजर राहा. आणि एक रेकॉर्डेड सेशन मी सकाळी देतो आहे. दोन लेक्चर डेली ऍड होत आहेत. तुम्ही बॅच घेतल्याबरोबर तुम्हाला कंटेंट ऍड होतोय. तुम्हाला मुख्य सेविकेची फास्ट्रॅक बॅच चालू आहे, अत्यंत माफक शुल्कात शेवटचे सात आठ दिवस तुम्ही जॉईन करू शकतात. समाज कल्याणची सुद्धा बॅच चालू आहे, पंधरा वीस दिवस तुम्ही जॉईन करू शकतात. आणि तलाठी, लेखापाल, ग्रामसेवक यांचे बेसिक बॅचेस चालू केले. आत्तापासून तुम्हाला तयारी करायची असेल, या पद्धतीचं कंटेंट पाहिजे असेल तर तुम्ही तिथे येऊ शकतात.
दिलेल्या पर्यायामधून खालील शृंखलेतील प्रश्नचिन्ह बदलू शकेल अशी संज्ञा निवडा. हे प्रश्नचिन्ह बदलवायचं आम्हाला, इथे काहीतरी आणायचं आम्हाला. बघा पंचावन्न ए बी, साठ डी, सत्तर जी एच, पंच्याऐंशी जे के. चला आता बघा इथे तीन ठिकाणी एकशे पाच, एका ठिकाणी शंभर, म्हणजे तुमच्या एक गोष्ट एक गोष्ट लॉजिकल सांगतोय, तुमचं इथे एक कट करताय तुम्ही, म्हणजे काहीच न बघता एक ऑप्शन कट होणार आहे. कोणता कट होणार आहे तुम्हाला कळतोय, बरोबर आहे? तुम्हाला कळतोय की अरे शंभर कट होणार आहे का? कारण ऑप्शन देताना ती इतके वेडे नाहीये, हा तुमचा लय विचार नाही करणार आहे. म्हणजे पहिलं एकशे पाचच येणार आहे. म्हणजे आम्हाला नाही संख्यांकडे बघायचंच नाही, कशाला बघायचं आम्हाला याच्याकडे, कशाला डोकं लावायचं, लावायचंच नाही ना. आमचा विषय इथे सुरू होतो, पुढे इथे कुठे आमचा विषय पुढे सुरू होतो. आम्ही बघूया की चला इथे ए आलाय, इथे डी आलाय, इथे जी आलाय, इथे जे आलाय. कसा आलाय? एच्या नंतर काय झाला? बी सी दोन सोडला म्हणजे प्लस तीन आला डी, डीच्या नंतर A B C D E E F सोडला, दोन सोडून पुन्हा प्लस तीन मध्ये जी आला, जीच्या नंतर A B C D F G H I सोडला, पुन्हा जे आला, जेच्या नंतर के एल सोडला, इकडे येणार आहे यम. माझं उत्तर तर दोन आलंय, तुमचं आलंय का? कशाला पुढचं बीचं भानगडीत पडायचं? आपल्या इथे यम एकाच ठिकाणी ऑप्शन आहे ना, एकाच ठिकाणी जर ऑप्शन असेल तर वेळ गमवायचा नाही. ज्याला हे कळालं तो जिंकत जातो, ज्याने टाइमपास केला तो हारण्याच्या दिशेने जातो. फरक जास्त पडणार नाही. पेपर एवढे सोपे येत आहेत, पोरांना वाटतं मला शंभर पैकी शंभर पडेल, काही वाटतं मला नव्वद पडेल, काही वाटतं पंच्याण्णव पडेल. नॉर्मलायझेशन मध्ये एकशे <clears throat> म्हणजे ते दोनशे पैकी आहे ना, दोनशे दहा वगैरे असंही कट ऑफ जाऊ शकतं. नॉर्मलायझेशन ज्याला माहिती आहे त्याला कळेल ते. ओके, म्हणजे कट ऑफ किती लागेल ते कोणी विचारू नका. नॉर्मलायझेशन मध्ये कट ऑफ किती लागेल हे विचारू नका. जेवढ्या प्रश्नाचा पेपर आहे, मार्काचा पेपर आहे, त्याच्यापेक्षा जास्त कट ऑफ लागू शकतं. ते का, त्याच्या मागे ते फार मोठं सूत्र आहे, ते मी समजवत नाही, पण तसं होऊ शकतं. मग त्या तेव्हा म्हणू नका की फ्रॉड झालाय म्हणून. पुढे जातो. यम बरोबर चार, मॅन बरोबर दहा, मस्ट बरोबर दहा, तर मोर बरोबर काय? अरे वा, हा टाईप मुद्दाम घेतलाय मी. असे प्रश्न आलेले, असे प्रश्न येतील तुम्हाला. यमचं तर K L M N M N तेरा नंबर आहे, मग तेराचं चार आलं कुठून? यमचा वर्णमालेचा नंबर तेरा आहे, तेरा बरोबर चार येतोय, म्हणजे काय भानगड असू शकते? भानगडी भानगडी माहीत असल्या पाहिजे, भानगडी माहीत असल्या पाहिजे. कसं बरं राहतं ना, एक अधिक तीन बरोबर चार येतोय. मग आता इथे यम म्हणजे यमचं तेरावं स्थान आहे, एचं एकवं स्थान आहे, यम एन एनचं चौदावं स्थान आहे. इथे काय करू शकतो आम्ही? पुन्हा यांची बेरीज करा, एक आणि तीन चार, हा एकचा एक, एक आणि चार पाच. बघा बरं याची याची बेरीज याची बेरीज बघू आपण, चार आणि एक पाच, पाच आणि पाच दहा. जमता की तुमचं आणि आमचं जमलंय की आता ते मस्टचं कशाला करत बसायचं, कशाला टाइमपास करायचा. इथे जाऊन आपण मोरमध्ये यम बरोबर तेरावं स्थान आहे, ओ बरोबर कितवं स्थान. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे, पाच नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे.
ओ ओचं पंधरावं स्थान आहे वर्णमालेमध्ये, आरचं कितवं स्थान आहे आणि ईचं कितवं स्थान आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. आर अठराव्या स्थानी आहे आणि ई पाचव्या स्थानी आहे. चालू द्या, होऊन जाऊ द्या. बघा मोर मोर चं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. तुम्ही म्हणाल मास्तर ऑप्शनच दिसना होत असा, <laughs> ऑप्शनच दिसना झाला, काढावं तर लागेल उत्तर. बघू आपण. बरं, एकच झाले, एक आणि तीन चार, पाच आणि एक सहा, आठ आणि एक नऊ, नऊ आणि पाच. चला काय होईल ते बघू आपण. मग हे चार आणि पाच नऊ, नऊ आणि नऊ अठरा, अठरा आणि सहा चोवीस, चोवीस तर ऑप्शनच नाहीये. मग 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 इथे तर गोची आहे, इथून पुढे तर हा प्रश्न सुरू होतो खरा, इथपर्यंत काही नव्हतं, इथून पुढे सुरू होतो. दोन अधिक चार सहा, ऑप्शन आहे. हे डोकं ज्याला लावता येईल तो जिंकतो. जिंकणारे विजेते वेगळ्या गोष्टी करत नाही, ते तीच गोष्ट वेगळ्या पद्धतीने करतात. तुम्ही त्यातली असली पाहिजे. काही मित्र ऑप्शनच नाही, प्रश्न चुकला कॅन्सल करावा लागेल घरी आल्यावर. तसं नाही जमणार, असं काही कॅन्सल नसतो. तुमचं चुकलं म्हणून प्रश्न कॅन्सल होत नसतो, तुमचं चुकलं म्हणून प्रश्न कॅन्सल होत नसतो, हे लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. दिलेल्या मालिकेतील प्रश्नचिन्ह बदलू शकेल असा पर्याय निवडा. A B D G H L K N O P R U V W Y B. प्रश्न चिन्ह बदलू शकेल. काय येतं, कसं येतं बघावं लागेल. सहा नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्ही काय देताय तेही बघावं लागेल. इंटरेस्टिंग, महत्वाचं. बघा इथे जर बघितलं, याच्या नंतर बी आलाय, E F G H I J K L M N O P Q R S T. याच्या नंतर बी आला, सलग आला, बरोबर आहे. बीच्या नंतर काय पाहिजे होतं? सी पाहिजे होतं, पण सी नाही आला, प्लस वन डी येऊन गेला. डीच्या नंतर काय पाहिजे होतं? A B C D E पाहिजे होता, पण plus A B C D E F G, E F G. बघा कितव्या नंबरचा या ठिकाणी शब्द येतोय तो तुम्हाला बघावा लागेल. ई एफ जी दोन नंबरचा येतोय, काय प्लस दोन वाला या ठिकाणी येतो आहे. ए बी सी डी, डीच्या नंतर ई एफ जी, प्लस दोन वाला शब्द या ठिकाणी येतो आहे. मग तशाच पद्धतीने आम्हाला पुढे जावं लागेल. आम्हाला ही इथे जी सिस्टीम वापरली ती इथे वापरून बघावी लागेल. इंटरेस्टिंग आहे, महत्वाची आहे. बघा एस टी यू व्ही, व्हीच्या नंतर डब्ल्यू आला जसाच्या तसा. आता डब्ल्यूच्या नंतर इथे काय आलं होतं? बीचा एक्स सोडून पुढचा आला होता, डब्ल्यू एक्स वाय. काय आला पाहिजे? डब्ल्यूच्या नंतर एक्स वाय आला पाहिजे. या ठिकाणी काय आला पाहिजे? एक्स वाय आला पाहिजे. इंटरेस्टिंग आहे, महत्वाचं आहे. पण आम्हाला उत्तर या ठिकाणी काय विचारलं, तुम्हाला प्रश्नचिन्ह बदलू शकेल असं निवडा म्हटलेलं आहे. अं, प्रश्नचिन्ह बदलू शकेल असं निवडा म्हटलेलं आहे.
हा ओके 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 हा ऑप्शन दिले आम्हाला, याच्या पुढचा नाही विचारलंय, डायरेक्ट पॅटर्न तो फॉलो होतोय का ते विचारलंय. बघा पॅटर्न पॅटर्न फॉलो होतोय का, त्याच्या पुढचा नाही विचारलं. पॅटर्न काय आहे? पॅटर्न नंतर एका मागचे एक आले पाहिजे. बघू आपण, ए बी आलाय, व्ही डब्ल्यू आलाय, ओ पी आलाय, मग बीच्या पुढे सी येतोय, नाही येते इथे. बघा बीच्या पुढे सी येतोय का, नाही येते. दुसरं डीच्या पुढे ई आला पाहिजे, नाही येते, सलग आला पाहिजे ना. इथे डीच्या पुढे ई आहे, इथे सीच्या पुढे डी आहे, म्हणजे दोन्हीपैकी एक ऑप्शन असू शकतो. पण त्याच्या पुढचा विषय आमचा हा आहे की इथे काय आलं होतं, मग बीच्या नंतर काय आलं होतं, एक सोडून पुढचा आला होता. मग आता इथे डीच्या पुढे ए बी सी डी, डीच्या पुढे एक सोडून पुढचा एफ येतोय, ईच्या पुढे ईच्या पुढे ई एफ, ईच्या पुढे एफ सोडून पुढचा जी आला पाहिजे होता, इथे जी आला पाहिजे होता, तो येत नाहीये, इथे मात्र एफ येतोय. कळालं ना, कळालं ना? सेम या या पॅटर्न मध्ये बसणारा इथं ऑप्शन जो आहे तो आम्हाला निवडायचा होता. दोन सलग, पुढे एक सोडून पुढे दोन सोडून, विषय क्लोज. असा हा प्रश्न आहे, वेगळा आहे, अक्षर मालिकेवरचा हा प्रश्न आहे. आणि तुम्ही या लेवलचे प्रश्न सोडून गेले ना, तुमचे हे या पेपरमधले प्रश्न चुकत नाही, मी आत्ताच सांगतो, नाही चुकत, कारण हे मी व्यवस्थित पातळीचे प्रश्न घेतो, एकदम सोपे नाही, खूप अवघडही नाही, पण वेगवेगळे पॉईंट कव्हर होतील असे. एक सांकेतिक भाषा आहे लँडमार्क असा असा लिहिला जातो, त्या सांकेतिक भाषेमध्ये नोटबुक कसं कसं लिहिलं जाईल. चलो इंटरेस्टिंग आहे, इंटरेस्टिंग आहे. माझं म्हणणं इथे तुम्हाला सोडवायचं नाही, इथे बघा landmark L A L N D land, पुढे मार्क, ओके कसा लिहिलाय बघा, तेरा अकरा आठ अकरा दोनशे अकरा चौवेचाळीस. बघावं लागेल आम्हाला की लँडमार्क कुठे काय जमवतोय की नाही जमवतोय. इंटरेस्टिंग हे महत्वाचं आहे, उत्तर द्यावं लागेल. बघा इथे पहिलं जर बघितलं ना तुम्ही, इथे तेरा दिसतंय, तेरा तेरा नंबरला काय माहिती तुम्हाला, बघा एम तेरा नंबरचा आहे. हा ए जर बघितला ना, हा एक नंबरचा आहे, बघा ए एक नंबरचा आहे. आर वर्णमालेमध्ये ना अठरा नंबरला येतो आर, आणि के आहे ना अकरा नंबरला येतो, बघा बरं का इथपर्यंत. आता तुम्ही म्हणाल हे असं तिरपं केलं तुम्ही कार्यक्रम, आता हा एल जो आहे तो बारा नंबरला येतो का बघू, येतो. ए एक नंबरला येतो का, येतो. एन चौदा नंबरला येतो का, येतो. आणि डी चार नंबरला येतो का, येतो. बस क्रॉस कनेक्शन अशी ही टाईप असतात, मुद्दाम घेतला. हे असं फसवणारं असतं, फसवणारं तिरपा तिरपा कार्यक्रम. म्हणजे काय केलं यांनी, हा जो मार्क आहे ना, या मार्कचे जे वर्णमालेतले स्थान आहे ते सुरुवातीला घेतले, लँडचे वर्णमालेतले स्थान नंतर घेतले. आम्हाला तेच करायचं. नोटबुक आमच्या समोर काय हो, नोटबुक.
आम्ही ए आणि हे करून घ्या बस. बीचं सुरुवातीला घ्या, बी बी किती नंबरला आहे? दोन नंबरला आहे. ओ किती नंबरला येतो हा विषय तुमच्या समोर आहे. ओ येतो पंधरा नंबरला, मग हे डबल ओ आहे ना, पंधरा पंधरा. माझं उत्तर इथेच येऊन जातं. चला दोन पंधरा पंधरा कुठे आहे बघा, <clears throat> दोन पंधरा दहा कट, ये कट, दोन पंधरा पंधरा इथे येतोय, इथे येतोय, इकडे अकरा इकडे दहा, बस इथेच विषय आमचा. हा जो के आहे तो कितव्या नंबरला आहे वर्णमालेत? तुमचं उत्तर आलं. के वर्णमालेमध्ये कितव्या नंबरला आहे? के वर्णमालेमध्ये अकरा नंबरला आहे. तुमचं उत्तर इथे येत आहे, के वर्णमालेमध्ये अकरा नंबरला आहे. उत्तर एक आलं पाहिजे. आता हे कशाला करत बसायचं? काय को टाइम, काय को टाइम वेस्ट करणे का? हा चल, उत्तर तुमचं येतंय, एक नंबरचं उत्तर आलं पाहिजे. किती मोठा दिसत होतंय, गडबड घोटाळा घोटाळा एंड. ओके, आपण पुढे जाऊया. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. अभ्यास कट्टा नावाचं ऍप्लिकेशन या ठिकाणी आपण बघतोय. एका विशिष्ट सांकेतिक भाषेमध्ये पुन्हा कोडिंग डिकोडिंग वरचा एक प्रश्न घेतोय. स्पेअर हा शब्द E R E H P S असा लिहिला जातोय, तर त्याच भाषेमध्ये एक्झिबिशन हा शब्द कसा लिहिला जाईल? निरीक्षणाचा खेळ या ठिकाणी. निरीक्षण क्षमता तुमची किती चांगली आहे ना, यावर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता येणार आहे. बघा कशा पद्धतीने बघूया. पहिलं तर सोपं आहे, तुमच्याकडे पेन आहे, कागद आहे, तुम्हाला एक खाली एक लिहून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. S P H sorry S P H E R E, बरोबर. कसा लिहिलाय बघा, E R E H P S. आता एस चा ई येतोय, पी चा आर येतोय, एच चा ई येतोय, ई चा एच येतोय, आर चा पी येतोय, ई चा एस येतोय. काय भानगड काय? काहीतरी गोंधळ आहे. काय गोंधळ आहे बघा. एस च्या जागी ई येतोय, ई च्या जागी एस येतोय, पी च्या जागी आर येतोय, आर च्या जागी पी येतोय, एस च्या जागी ई येतोय, ई च्या जागी एच येतोय. म्हणजे भानगड काय आहे? भानगड अशी आहे, असा उलटा कार्यक्रम. ई इकडे घेतला, ओके, हा आर इकडे घेतला, ई इकडे घेतला, एच इकडे घेतला, पी इकडे घेतला, एस इकडे घेतला, उलटा लिहिलं, उलट. म्हणजे हा एन इकडून सुरू करावा लागेल, N O I T I. बघा N O I T I कुठे? N O I T I सगळीकडेच. Okay, N O I T I, त्याच्यानंतर काय येईल? बी. चला आता सुरुवात होते. N O I T I, D तर जमत नाही. N O I T I, N O I पाहिजे.
तिथे जमत नाही. N O I T I B, B पर्यंत आलं, आय पर्यंत आलं, एच पर्यंत आलं, शेवटी काय पाहिजे? डब्ल्यू ई की एक्स ई. दोन नंबरला काय? एक्स ई आहे, म्हणजे इथे एक्स ई वाला पाहिजे. उत्तर आमचं चार येत असेल तर ओके मध्ये. प्रश्न कसे येत आहेत मी वेगवेगळे टाईप मुद्दाम घेतोय जेणेकरून तुम्हाला आयडिया आहे की अरे अशा पद्धतीने विचारलं जाऊ शकतं. सराव पेपर असतातच त्यासाठी, सराव पेपर असतातच त्याच्यासाठी. सर्व अक्षरं उलट दिशेने या ठिकाणी लिहिलेले आहेत. तुम्हाला प्रश्न पटतायत का? तुमच्या डोक्यात घुसतंय का? मला ते एकदा कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडत असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मी अजून मॅथ रिजनिंगचे व्हिडिओज घेईल. अजून आपलं अँटोनिम सिनोनिमवर सुद्धा मला लेक्चर घ्यायचंय, विरोधार्थी शब्दावर घ्यायचंय, कारण ज्याच्यावर जास्त प्रश्न येत आहेत ते मी घेणार आहे. समासावर मी एक पेपर तुमचा अजून एक घेतोय. ओके, निश्चितपणे त्याचाही तुम्हाला फायदा होईल. पुढे जातो. जे दहा, जाम एकशे तीस, जार बरोबर. बघा जे टेन, जे बरोबर टेन येतंय, जाम बरोबर एकशे तीस येतंय, जार बद्दल काय? हे इंटरेस्टिंग आहे, हे महत्वाचं आहे. आता जे बरोबर दहा येत असेल आणि जाम बरोबर एकशे तीस येत असेल तर काय? आता जेचं वर्णमालेतलं स्थान काय? दहा आहे, संपला विषय. जामचं बघू ना आपण, जे ए एम. बघा जेचं दहा आहे, एचं एक आहे, एमचं काय? I J K L M, एमचं तेरा आहे. मग इथे जर आम्ही बेरीज करायला गेलो तर दहा आणि एक तीन, अकरा आणि तेरा, इथे तर चोवीस येत आहे. चोवीसचा संबंध एकशे तीस सोबत लागतोय का? नाही लागत, नाही लागत. मग बेरीजेचं जमत नाही. काही वर्ग वगैरे जमतायत का? वर्गही जमणार नाही. मग असं काही जमतंय का? दहा गुणिले एक गुणिले तेरा, दहा एक दहा, तेरा दहा एकशे तीस. येस, जमतंय की. चला की मग, हा चला की, हा कसं मग, हा चलो, जे मास्तर म्हणतील तसं मग, काय मास्तर म्हणतील तसं मग. जे आर, जेचं वर्णमालेलं स्थान दहा आहे, एचं स्थान एक आहे आणि वर्णमालेतलं आरचं स्थान काय? चला, ज्यांना आरचं स्थान माहिती आहे त्यांचं उत्तर आलंय. आरचं स्थान अठरा आहे. मग तुम्हाला माहिती आहे दहा आणि एक ते दहा झालंय, अठरा एकशे ऐंशी होत आहे. मास्तर म्हणतील तसं येतंय. चला, जमतंय का? जमतंय का? जमलं पाहिजे तरच तुमचं आणि टीसीएसचं जमेल, आणि ते जमलं तरच पोस्ट निघेल. मी पुढे जातोय. पुढचा प्रश्न तुमच्या समोर आहे. दिलेल्या मालिकेतील प्रश्न चिन्हाची जागा घेऊ शकणारा पर्याय निवडा. X V T R two, N L J H four, D B Z X eight, T R P N सोळा. दोन ऑप्शन तर पहिले कट करा, अंकावाले पहिले कट करा. कसे कट होणार बघा, दोन चार आठ सोळा बत्तीस, म्हणजे आधी हे चोवीस वाली कट.
विषय फक्त एवढाच काढायचे, जे की एल, संपलं, टाटा बाय बाय, चलो टाटा बाय बाय, संपलं. मग काय बघा इथे X N D T, interesting आहे. O P Q R R S T U V W X. बघा हा क्रम कसा आहे बघा, आर, आरच्या नंतर एस सोडायचा, टी, एस टी, यू सोडायचा, व्ही, यू व्ही, डब्ल्यू सोडायचा, एक्स. बघा बरं का, प्लस वनची सिरीज या ठिकाणी उलटी चालली. इथे काय झालं, I J E F G H, H झालं, आयच्या नंतरचा जे सोडला, जेच्या नंतरचा के सोडला, एल आला, एलच्या नंतर I J K L, M सोडला, एन आला. तसं येतंय का, कुठे येतं बघू आपण या दोन्हीपैकी. डीच्या नंतर ई सोडला, एफ आला, एफच्या नंतर जी सोडला, एच आला, एचच्या नंतर आय सोडला, जे आला. इथे तर जमतंय, इथे जमतंय का? एचच्या नंतर डायरेक्ट I घेतला, आयच्या नंतर डायरेक्ट जे घेतला, चालत नाही. म्हणजे त्याच्या त्याच्यामध्ये जो फरक आहे का तो तुम्हाला इथे कळायला पाहिजे होता. उत्तर एक येते काय, कसा मास्तर म्हणतील तसं. पुढे जातोय आपण, पुढे जातोय. अरे दहाचे त्याला तुमचं जास्त डोकं नाही खाल्लं मी, थोडक्यात आटपवलंय. आणि तुम्हाला जर असेच प्रश्न सोडवायचे असतील, तुम्हाला स्कोअर वाढवायचा असेल तर समाज कल्याण भरतीची फास्ट ट्रॅक बॅच आहे, पंचेचाळीस दिवसाचा कालावधी, एक तीस दिवसात सुद्धा बॅच आणलेली आहे. तुम्हाला बायवर क्लिक केल्यावर आहे ना, आधी पंचेचाळीस दिसेल, पण बायवर क्लिक केल्यावर तीस दिवसात सुद्धा कालावधी आणि कमी फीस दिसेल, तेही तुम्ही घेऊ शकता. टीसीएस पॅटर्न आहे, गृहपाल निरीक्षक आणि इतर याच्यात सगळं बरं, वरिष्ठ निरीक्षक, लघुलेखक वगैरे हे सगळं कव्हर होतंय. याच्यामध्ये तुम्हाला हे लयच भारी, म्हणजे एकदम माफक शुल्कात आहे ना, तुम्हाला याच्यामध्ये लाईव्ह लेक्चरही भेटतायत, रेकॉर्डेड लेक्चरही भेटतायत, याच्यामध्ये नोट्सही भेटतायत तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज केल्यावर, आणि टेस्ट पेपर तर या बॅचमध्ये ऍड केले, म्हणजे एवढं सगळं छप्पर फाडके ना महाराष्ट्रात कोणी देत नाही एवढ्या कमी फीसमध्ये. अभ्यास कट्टा ॲप डाउनलोड केल्यावर तुम्हाला कळेल फीस किती कमी आहे. वनरक्षकची पुढची बॅच आपली चालू झाली आहे, ती बी जॉईन करू शकतात. आणि ज्यांना व्हॉट्सअपला टेस्ट पेपर पाहिजे आहेत, मुख्य सेविकेचे, महिला बालविकासचे, समाज कल्याणचे, त्यांनी या नंबरला व्हॉट्सअप मेसेज करा, परीक्षेचं नाव टाका, मला डेमो पेपर पाठवा सांगा, तुम्हाला पेपर आणि क्यू आर इमेज किंवा फोनपे नंबर त्या ठिकाणी पाठवण्यात येईल. तुम्ही ते टेस्ट पेपर बघून नंतर ठरवू शकता. नोट्स सुद्धा तुम्हाला इथे भेटतील, तसा मेसेज करायचा, परीक्षेचं नाव टाका मात्र. आणि महिला बालविकासची फास्टॅग बॅच आहे, जॉईन करून घ्या. शेवटचे सात आठ दिवस जरी बाकी असेल, तुमचा पेपर डिक्लेअर झाला, मला माहिती आहे हॉल तिकीट आलेले आहेत, तुम्हाला शेवटच्या दिवसामध्ये जर आपला स्कोअर वाढवायचा असेल तर निश्चितपणे ही बॅच आहे. तुम्हाला या ठिकाणी आपण टेस्ट पेपरही देऊ. पुढचे सात दिवस तुम्ही सात पेपर जरी सोडले ना दररोज, तरी तुमचा चौदा गुण तर वाढतात बघा, चौदा. ही माझी हमी, पण प्रामाणिकपणे सोडवावे लागतील बरं, फक्त घेऊन फायदा नाहीये, सोडवावे लागतील. फास्टॅग बॅचमध्ये मी ते करवून घेतोय, लाईव्ह सेशन घेतोय, रेकॉर्डेड सेशन घेतोय, अभ्यास कट्टा ॲप आहे. चला नक्कीच व्हिडिओज बघत राहा, अभ्यास करत राहा. सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद.